दिवाळी आहे, दिवाळीच्या ह्याच्यामध्ये ठीक आहे ठीक आहे हां हां त्याच्यामध्ये मेहनत खूप आहे. ह्याला जॉईंट केलेला दुकानदारसुद्धा बोलतात की आमचं दुकानं पण चालत नाहीत का. तर हा असा आहे गळा आणि शोल्डर, हा तुम्ही पाहू शकता. काय करता टेलरिंगचं, त्याच्यावरती खूप परिणाम व्हायला. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बोलतील आवाज काय असा आहे, कारण दिवाळी आहे. दिवाळीच्या ह्याच्यामध्ये थोडंसं ऑर्डर जास्त असतात नाही म्हणलं तरी, आणि वेळेवरती द्यावं लागतं. तर नेहमी तुम्ही साड्यांचे ड्रेसेस शिवता, ड्रेस पीस येत नाहीत का शिवायला? तर जास्त येत नाहीत हेही मी तुम्हाला सांगते. पण आता हा ड्रेस पीस आला शिवायला, शिवला आहे मी, तुम्हाला दाखवते. कोणाचा कॉल येतो काय काय काहीतरी फोन येतो, तर हे अडकवते मी. आणि एक मिनिट. हॅलो, हां बोला ना. हां हां या ना, तुम्ही तीन वाजता बोललेले, या या. हां हां तो ॲड्रेस टाकलेला आहे ना, आधी नाही टाकला? ठीक आहे ठीक आहे हां हां बघा बरं. हां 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 या पुढे पुढे. कम्युनिटी हॉलला कधी आलेत का थ्री अँड फोरच्या तुम्ही? हां, हॉलच्या पुढे गेटपासून पाच ते सहा, एक दहा मिनिट, पाच सहा मिनिटच लागतंय, पण तुम्ही विचारत आले तर दहा. हां ठीक आहे ठीक आहे, करा करा, चालेल चालेल. क्लायंटचा फोन आहे, त्यांना ॲड्रेसचं हे आहे, कारण गेटपासून आमचं घर थोडंसं हा आत येतो. सुरुवातीचा होता तो खूप समोर होता, म्हणजे जवळ होता, चालत पाच मिनिट लागायचे गेटपासून. पण आता चालत पंचवीस मिनिट लागतात आणि गाडीवरती नेहमी येतात त्यांना पाच मिनिट लागतात. पण ज्यांना माहिती नाही, विचारत विचारत येतात त्यांना दहा पंधरा मिनिट लागतात, कारण रस्ते एकसारखे दिसत आहेत, रूम एकसारखे असतात, त्यामुळं क्वार्टर्स कसे असतात तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळं तो गोंधळ होतो. तर हा आधी जवळून दाखवते.
ही ओढणी आणि फक्त टॉप होता, ओढणीला बिडिंग करून दिले मी. आता ह्याच्या खाली ते गोल्डन घालतील लेगिन्स किंवा हा घालतील किंवा हे करतील. इस्त्री करायचं अजून, वी गळा आहे आणि मागून असा घेतला आणि असा बुट्ट्या. हे साईडला हे होतं, त्यामध्ये मेहनत खूप आहे. ह्याला जॉईंट केलेला आहे, तुम्हाला दिसतंय का बघा, हे जॉईंट इथे म्हणजे जॉईंट दिसतच नाही अशा प्रकारे जॉईंट केले, अस्तर लावलेलं आहे. बऱ्याचदा कोटा साईड म्हणजे राजस्थानला तिथं फक्त टॉप आणि ओढणी असतात, पायजामा बऱ्याच ह्याच्यामध्ये नसतात, तुम्ही लेगिन्स किंवा काही घेऊ शकता. तर हा एक शिवलेला आहे, दुसरा एक शिवलेला आहे, हा मी दाखवते. लूज आहे त्यामुळं तुम्हाला हे वाटणार, मला वाटतं छत्तीसच्या मापाचा आहे हा. आणि त्याच्यानंतर दुसरा एक सेट आहे, मला वाटतं हा असाच कटिंग केल्यानंतर हे केले होते. ह्याला मी नाडी घालते, नाडी पण शिवून द्यावं लागतं. तर कुठं गेलं ह्याचं पिन, पिन आणते. ॲक्च्युली नाडी मी शिवतानाच त्याच्यात टाकते, पण ही कशी काय राहिले मला नाही माहिती, की बसत नव्हते, नंतर काहीतरी ॲडजस्ट केलं असेल मी. तर पटकन नाडी हे करून घेते. ड्रेसेस अलीकडे खूप असे काय बोलतो आपण ऑनलाईन टॉप मागवतात. ॲक्च्युली दुकानदारसुद्धा बोलतात की आमचं दुकानं पण चालत नाहीत, कारण आपण ऑनलाईन खूप मागवतो आणि ऑनलाईन आणि तुम्ही दुकानात घेतलं तरी त्याच किमतीत भेटतात, उलटं एखाद्या वेळेस स्वस्त भेटतील आपणाला. ते छोटे छोटे जे दुकानदार आहेत किंवा टेलर आहेत आमच्यासारखे, हे जरा असे सगळे रेडीमेड मिळायला लागले तर आमचं धंदा चालणारच नाही. हा व्यवसाय जो आहे माझं तरी ठीक आहे, चला बाबा मिस्टर कमवतात करतात, पण ज्यांचं टेलरिंगचाच बिझनेस आहे, जे त्याच्यावरतीच अवलंबून असतात, त्यांचं खूप नुकसान व्हायला लागलं आहे. कारण नसतातच ड्रेसेस शिवायला असं सगळे टेलर सांगतात. कारण ते आमचा एक ग्रुप आहे, एकमेकांशी बोलणं होतं. आधी जितके असायचे नसायचं, आधी पूर्ण ड्रेस पीस असायचा आणि शिवलं की होतं. आता कसं रेडीमेड मागवतात तर त्याला टिपा मारले की वीस पंचवीस रुपये, कोणी पन्नास रुपये एवढंच घेतं, तर त्याच्यात इन्कम नाहीच आहे असं आहे. तर हा नाडे घालून झाला तुमच्याशी बोलत बोलत, म्हणजे चला दाखवूया ड्रेस. साड्यांचे ड्रेसेस शिवतो म्हणून ते तरी ठीक आहे की काम चालतं, नाहीतर काहीच काम नसलं असतं असं वाटतं एक एकदा. म्हणजे ब्लाउजेस ठीक आहे, ब्लाउजेस पण आता रेडीमेड खूप यायला लागलेत. तर हा असा आहे, ह्याचं हे वेगळं आहे, म्हणजे का अफगाणी पायजामा येतो ना तसा आहे. हा असा डिझाईन बनवूनच आला होता आणि हे बाकी फो हे प्लेट ते कच्चे होते ते व्यवस्थित करून असा हा पूर्ण अफगाणी पायजामा शिवला आहे. ह्याच्यावरचा टॉप वेगळा आहे. आत्ता आधी आपण बॅक कॅमेऱ्याने हे पाहूया. आता त्याला आधी फिटिंग करते मी. फिटिंग करते म्हणजे शिलाई नाही मारणार आहे, फक्त आम्ही मागे असे बक्कल लावतो. हा पण असा काट आहे ना, ह्या हा पण ड्रेस साडीचा वाटेल पाहिल्यानंतर, म्हणजे इन्क्लूड त्याच प्रकारचे ड्रेसेस दाखवते असं होईल.
हा असा आहे आणि ह्याला असे काट होते दोन्ही बाजूला. मला वाटतं एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं. आणि ह्याच्यावरती बुट्ट्या खूप छान आहेत आणि हा कोटामध्ये सिल्क मिक्स असा येतो आणि खूप छान असा पार्टीवेअर ड्रेस वाटतो पाहिल्यानंतर, खूप सुंदर त्याचा लुक येतोय. ह्याच्यावरची ओढणी खूप सुंदर होती, मी बिडिंग केल्याने दिले. म्हणजे हा असा जसा इरकल साडीचा पदर येतो ना तसा पट्ट्या पट्ट्यांचा होता. तर अशा प्रकारे हा पूर्ण ड्रेस शिवून झाला आहे. उंची भरपूर घेतली, जेवढी होती तेवढी. ह्याही टॉपला नॉर्मल कटिंग करणं खूप हे पडतं, म्हणजे हे खाली काढा, काट लावा, त्याचे परत हाताला काट लावा, कारण बसत नाहीत, उभे आडवे नसतात, खालच्या बाजूला नव्हतं, त्यामुळं मला ते करावं लागलं. पण ओव्हरऑल ड्रेस खूप सुंदर झाला आहे. पटकन हा टॉप काढते आणि आमच्या डमीला दुसरा टॉप घालते. हा वरून काढावा लागेल, खालून नाही येणार. तर काढून झालं. याची कशाचा तरी आवाज येतोय, पक्षी काहीतरी करतात, बघावं लागेल मला. हे असं पिशवीत घालून ठेवते कारण त्यांना द्यायचंच आहे. दुसरा टॉप पटकन हे करते. हा असा आहे, तुम्हाला मी डमीला घालून दाखवते. ह्याचे थ्री फोर्थ हात आहे. त्यांनी वीस गळा सांगितलं होता, दोन्ही एकाचेच आहेत. प्रिंट आहे ह्या ह्याला असं थोडंसं वर्क आहे. आता हे पूर्ण ह्याला घातलं मी, तर हा असा आहे गळा आणि शोल्डर डमीला व्यवस्थित बसते, हात पण व्यवस्थित दिसते. पोटात काहीच चरबी नाही आमच्या डमीला, बघा काहीच चरबी नाही. असं बघा किती सुंदर दिसते आमची डमी. आमची डमी म्हणते मला चरबी नाही, तुम्हाला चरबी आहे. काय करणार, पोटावरती चरबी आहे, मस्तीची चरबी नाही आहे, मेहनतीची चरबी आहे <laughs> असं म्हणू शकतो आपण. कसली मेहनत, सगळं शरीर व्यवस्थित आहे, फक्त पोटावर चरबी असली की खूप खूप असं हे वाटतं, घाण वाटतं टायरसारखं, पण नाही इलाज आहे. आणि त्यांनी मापासाठी हा एक टॉप दिला, हा तुम्ही पाहू शकता. कारण बऱ्याचदा कसं असतं, माप घ्यायला जमत नाही, मुली नसतात घरी, कॉलेजला असतात, तर तेव्हा असे टॉप देतात. मग त्याच्यानुसार मी हे करते. रेडीमेडमध्ये थोडासा फरक असतंय, आमच्या शिवण्यामध्ये थोडा फरक असतंय. हा दुसरा टॉप दिला होता, पण त्याला प्लेट होते म्हणून मी म्हणले हे नको, तर त्यांनी ते दिलं. आता डमीला पटकन मी हे पॅन्ट घालून घेते आणि ते सगळं व्यवस्थित बघून करून त्यांना द्यायचं आहे. थांब गं डमी.
डमीला बांधायला जमत नाही आहे, कारण कमरेचा भाग डमीचा खूप कमी, एवढा कमी आमचा असता तर काय मग काय खरं नव्हतं आमचं. हे बघा हे कसं दिसतंय, हे एवढा पार्ट आता तर खूप वाढलं आहे, कारणच माहिती नाही आहे का वाढायला लागलं ते. हा ड्रेस पहा आणि ह्याच्यावरती असं वर्क आहे, मशीन वर्क आहे, खूप सुंदर दिसतंय, पूर्ण लायनिंग आहे. ह्याच्यावरची ओढणी मला बिडिंगला दिलं नाही त्यांनी, तर हे असा शिवलेला आहे, खूप सुंदर दिसते. ॲक्च्युली शिवलेल्या ड्रेसमध्ये सेप किंवा आपण जसं फिटिंग हवं आहे तसं करून घेऊ शकतो, पण आता ड्रेस मटेरियल खूप कमी खूप कमी येतात. जे महिन्यातून एक दोनदा ड्रेस शिवायला येत असतील, फक्त साड्यांचे ड्रेसेस येतात, बाकी ड्रेस मटेरियल येतच नाहीत. मला वाटलं माझ्याकडेच प्रॉब्लेम आहे का, तर मी सगळ्यांशी चर्चा केली तर सगळेच बोलतात की आमच्याकडे येतच नाहीत. हा थ्री फोर्थ हात बसला आहे, कारण हा कपडा व्यवस्थित मोठा होता. परत त्याच्यात काय होतं ड्रेस मटेरियलमध्ये कपडा एक खूप कमी येतो, त्यामुळं मग अजून थोडा गोंधळ की कसं शिवायचं, इथं जॉईंट मारा तिथं जॉईंट मारा असा आहे. आणि हा अफगाणी पायजामा दिसतोय खूप सुंदर, पण हे तर हे एक नवीन पॅटर्न आहे, कलर कॉम्बिनेशन छान दिसतंय. तर दोन्ही ड्रेस दाखवून झाले. चला डमी काय झालं, दिवाळीला ड्रेस हवा आहे. हां, दुसऱ्यांचं बघून हिला सगळं हवं असतं. कसला ड्रेस हवा, भारी भारी ड्रेस हवा आहे, नऊवारी हवी, सगळी हवी. ह्यावेळेस आमच्या डमीसाठी खास दिवाळीला ड्रेस शिवणार आहे मी. रागाला येऊ नको डमी, हं? थांब गं, हे घडी करू दे, हे दुसऱ्यांचं आहे बाळा, तुझं नाही आहे. किती छान वाटतं ना आपण, म्हणजे एखाद्या ह्याच्यासारखं आपण तिच्याशी बोलतो, तिलाही करमतं, मलाही हे वाटतं, कारण मला आहे बडबड बडबड करायची सवय आणि कुणाशी बोलायचं. मी अशीच, मला बऱ्याचदा व्हिडिओमध्ये म्हणजे माझ्या मैत्रिणी बोलतात, अगं किती छान त्या डम्मीशी तू बोलतेस, म्हणजे माझी डम्मी आहे ती, कारण एक ते एक व्यक्ती म्हणूनच आपण त्याचा वापर करतो ना, मग असं वाटतंय ती बो तिची मतं मांडते ते छान असं. तर चालेल, हा ड्रेस झाला. तर शक्यतो तुम्ही अगर ऑनलाईन मागवत असतील ड्रेसेस, पण तुम्ही दुकानातून ड्रेस पीस घेऊन तुम्ही टेलरांकडे शिवून बघा, त्याचं बजेट आणि त्याचं बजेट सेम होतं का बघा. कारण जे हे काय करतात टेलरिंगचं त्याच्यावरती खूप परिणाम झाला आहे, खूप कमी झाले ते ड्रेसेस शिवायला. त्यामुळं जे छोटे छोटे दुकानदार असतात, व्यवसाय करतात, त्यांच्या पोटावर पा पाय दिल्यासारखं होतं आहे. तर मला एक हे सांगणं होतं, तर ते हे झालं आणि तुम्हाला त्याच किमतीत भेटत असेल तर काय हरकत आहे. दुकानदाराचंही दुकान चालेल, टेलरांचं पण चालेल. ऑनलाईन तर कसंही चालतं, मोठमोठे शॉप असतात त्यांचं कसंही निभावून जातं आहे, पण छोट्या व्यवसाय करतात त्यांना खरंच खूप जड जातं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. कसं वाटले दोन्ही ड्रेसेस सांगा. आणि मी स्वतः शिवलेले आहेत, मदत करायला येतात ते नाही शिवले कारण ते एवढी प्रॅक्टिसच नाही आहे, नऊवाऱ्यांचीच प्रॅक्टिस आहे. दिवाळीच्या ह्याच्यामध्ये नऊवाऱ्या जास्त तुम्ही दाखवत नाहीत असं, कारण मी ब्लाउजेस ते सगळ्यांची मागणी ब्लाऊजला ते होते म्हणून ते दाखवते. नऊवाऱ्या पण आहेत पण अजून जास्त नाही आहेत. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.